विशेषतः तरुणांना वचोडा पोलीस स्टेशनतर्फे जळगाव पोलीस दलातर्फे एक आवाहन करण्यात येत आहे की तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर करणं सुरू आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम असो फेसबुक फेसबुक असो तसं व्हॉट्सॲप याद्वारे रील तयार करून ते फॉरवर्ड करून अटॅक करायचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तर बरेच असे असं घट घड गड़ घडतं आहे गुन्हे घडत आहे की हे रील पुन्हा दुसऱ्याला अटॅक करण्यात येत आहे त्यामुळे स समोशाला राग येतो त्या रागातून गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे तसेच आपल्या रील्समुळे एखाद्या समाजाच्या धर्माच्या भावनाही भडकतील अशा प्रकारचे कोणतेही रील, आ, आ, रील आ, तयार करणार नाही अन्यथा असे तयार केलेले आम्हाला आढळले रील तर श त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे तसेच पाचोरा शहरातील विनाकारण फिरणारे जे तरुण आहेत अकरा वाजेनंतर तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही मोहीम तर सुरू केलेली आहे आता यापुढे अकरा वाजेनंतर विनाकारण शहरामध्ये फिरणारे तरुण जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे